नमस्कार, स्वागत आहे. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो मला वाटतं अनेक पालकांना खूप महत्वाचा वाटतो.
हो, नक्कीच.
मुलांना अभ्यासासाठी कसं तयार करायचं? म्हणजे अनेकदा ऐकायला मिळतं, माझा मुलगा अभ्यासात लक्षच देत नाही किंवा कितीही सांगा परिणाम तात्पुरता असतो.
अगदी. ही अगदी कॉमन तक्रार आहे.
तर आपल्याकडे ना ह्याच विषयावर काही अभ्यासपूर्ण माहिती आहे. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे, प्रेरणा म्हणजे नक्की काय आणि ग्रोथ माइंडसेट नावाची संकल्पना यावर ही माहिती प्रकाश टाकते.
बरोबर.
चला तर मग आज जरा ह्यात खोलवर जाऊया, बघूया की मुलांच्या प्रेरणेमागे काय विज्ञान आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काय प्रभावी मार्ग असू शकतात.
नक्कीच. आणि सुरुवातीलाच एक गोष्ट सांगतो. हे बघा, मुलांची अभ्यासातली प्रेरणा बदलणं हे असं काही जादूची कांडी फिरवल्यासारखं नाहीये. असं काही झटपट उपाय नाहीये खरं तर. पालकांना वाटतं की काहीतरी ट्रिक असेल, पण तसं नाहीये.
बरोबर.
पण चांगली गोष्ट काय आहे माहितीये का? विज्ञान आपल्याला नक्की दिशा दाखवतं. म्हणजे मानसशास्त्र आहे, मेंदूविज्ञान आहे, हे सांगतं की प्रेरणा आणि तुम्ही म्हणालात तशी ती विकसनशील वृत्ती म्हणजे ग्रोथ माइंडसेट ह्या गोष्टी शिकवता येतात.
अच्छा, म्हणजे ते विकसित करता येतात.
हो, विकसित करता येतात. यामागे नुसती इच्छाशक्ती नाही, तर ठोस शास्त्रीय आधार आहे.
इंटरेस्टिंग. मग सुरुवात प्रेरणेच्या प्रकारांपासून करूया का? माहिती सांगते की दोन मुख्य प्रकार आहेत, बाह्य आणि आंतरिक.
बरोबर.
बाह्य म्हणजे बक्षीस किंवा चांगले मार्क्स किंवा कोणीतरी कौतुक करेल म्हणून अभ्यास करणं.
हो, म्हणजे बाहेरून काहीतरी मिळेल म्हणून प्रयत्न करणं.
पण मग ही आंतरिक प्रेरणा म्हणजे काय?
आंतरिक प्रेरणा म्हणजे इंटरनल मोटिवेशन ही आतून येते. म्हणजे मुलाला स्वतःला आनंद मिळतो म्हणून किंवा कुतूहल असतं म्हणून किंवा एखादी गोष्ट शिकायला मजा येते म्हणून ते अभ्यास करतात. आणि ही प्रेरणा आहे ना, ती जास्त टिकणारी आणि जास्त प्रभावी असते.
ओके. पण मग ही येते कुठून? म्हणजे ती वाढवता येते का?
हाच महत्वाचा प्रश्न आहे. साधारण 1985मध्ये एडवर्ड डेसी आणि रिचर्ड रायन म्हणून दोन मानसशास्त्रज्ञ होते.
हो.
त्यांनी एक सिद्धांत मांडला, सेल्फ डिटर्मिनेशन थिअरी, स्वनिर्धारण सिद्धांत.
स्वनिर्धारण.
हो. म्हणजे हा सिद्धांत काय सांगतो की माणसाला ना नैसर्गिकरित्या तीन मूलभूत मानसिक गरजा असतात. जशा आपल्या शारीरिक गरजा असतात, अन्न, पाणी, झोप. तशाच या मानसिक गरजा आहेत.
ओके. म्हणजे या गरजा पूर्ण झाल्या की आंतरिक प्रेरणा आपोआप येते. कोणत्या आहेत त्या?
अगदी तसंच. पहिली गरज आहे स्वायत्तता, म्हणजे ऑटोनॉमी.
स्वायत्तता.
म्हणजे माझ्या आयुष्यावर, माझ्या निर्णयांवर माझं नियंत्रण आहे असं वाटणं. अगदी छोट्या गोष्टीत का होईना, पण निवड करण्याची संधी मिळणं. दुसरी गरज आहे सक्षमता, कॉम्पिटन्स.
सक्षमता म्हणजे?
म्हणजे मी हे करू शकतो, माझ्यात क्षमता आहे, मी शिकू शकतो, हा विश्वास. आपण जे करतोय ते आपल्याला जमतंय, ही भावना महत्वाची आहे. आणि तिसरी गरज आहे संबंध, रिलेटेडनेस.
संबंध.
म्हणजे इतरांशी जोडलेलं वाटणं, प्रेम, आपुलकी, स्वीकृती मिळणं. आपण एकटे नाही आहोत, आपल्या प्रयत्नांना कुणीतरी समजतंय, ही भावना. जेव्हा या तीन गरजा, स्वायत्तता, सक्षमता आणि संबंध, पूर्ण होतात, तेव्हा मुलं आपोआप प्रेरित होतात. त्यांना बाहेरून सतत ढकलण्याची गरज कमी होते.
हे खूपच महत्वाचं वाटतंय. म्हणजे फक्त अभ्यास कर असं म्हणण्याऐवजी त्यांच्या ह्या गरजा पूर्ण करण्यावर लक्ष द्यायला हवं.
अगदी.
आता तुम्ही मगाशी ग्रोथ माइंडसेटचा उल्लेख केला होता. त्याचा आणि याचा काही संबंध आहे का?
हो, अगदी थेट संबंध आहे. ही ग्रोथ माइंडसेटची संकल्पना स्टॅनफर्ड विद्यापीठाच्या डॉक्टर कॅरल ड्वेक यांनी मांडली आहे.
अच्छा, कॅरल ड्वेक.
हो, त्यांनी खूप वर्ष यावर संशोधन केलं आणि त्यांनी आपल्या विचार करण्याच्या दोन पद्धती सांगितल्यात.
दोन पद्धती.
कोणत्या?
एक आहे फिक्स्ड माइंडसेट, म्हणजे स्थिर मानसिकता.
स्थिर मानसिकता.
हो, अशी विचारसरणी असणारी मुलं आणि मोठी माणसं सुद्धा असं मानतात की त्यांची बुद्धी, हुशारी, क्षमता ही जन्मतःच ठरलेली आहे, ती बदलता येत नाही. म्हणून ते सहज म्हणतात, मी गणितात कच्ची आहे किंवा मला चित्रकला जमतच नाही. आणि मग ते आव्हानांना घाबरतात, कारण अपयश आलं तर ते हुशार नाहीत हे सिद्ध होईल असं त्यांना वाटतं.
बापरे.
आणि दुसरी पद्धत?
दुसरी आहे ग्रोथ माइंडसेट, म्हणजे विकसनशील मानसिकता.
विकसनशील.
इथे व्यक्ती मानते की बुद्धी आणि क्षमता या स्थिर नाहीत. त्या प्रयत्नांनी, सरावाने, योग्य मार्गदर्शनाने वाढवता येतात.
म्हणजे प्रयत्न महत्वाचे.
अगदी. मला हे अजून जमत नाहीये, पण मी प्रयत्न केले तर नक्की शिकेन, असा त्यांचा दृष्टिकोन असतो. ते चुकांकडे एक शिकण्याची संधी म्हणून बघतात आणि आव्हानांना सामोरे जातात.
पण फक्त विचार करण्याची पद्धत बदलून एवढा फरक पडतो हे खरंच शक्य आहे? म्हणजे अनेकांना वाटेल, बुद्धी तर ठरलेलीच असते ना?
हाच तर डॉक्टर ड्वेक यांच्या संशोधनाचा सगळ्यात इंटरेस्टिंग भाग आहे. त्यांच्या अभ्यासात असे काही निष्कर्ष आलेत की थक्क व्हायला होतं. उदाहरणार्थ, त्यांचा एक खूप प्रसिद्ध प्रयोग आहे.
कोणता?
जो म्युलर आणि ड्वेक यांनी 1998मध्ये केला होता. मुलांना एक कोडं सोडवायला दिलं. मग काही मुलांना त्यांच्या हुशारीबद्दल कौतुक केलं, वा, तू किती हुशार आहेस. आणि काहींना त्यांच्या प्रयत्नांबद्दल, वा, तू किती मेहनत घेतलीस.
अच्छा, मग काय झालं पुढे?
परिणाम आश्चर्यकारक. ज्या मुलांना हुशारीचं कौतुक मिळालं होतं ना, त्यांनी पुढच्या वेळी सोपं आव्हान निवडलं.
सोपं?
का?
कारण?
कारण त्यांना हुशार दिसण्याचा दबाव होता. चूक करायला ते घाबरत होते. पण ज्यांच्या प्रयत्नांचं कौतुक झालं होतं ना, त्यातल्या जवळजवळ 90% मुलांनी पुढच्या वेळी जास्त कठीण आव्हान स्वीकारलं.
अरे वा!
90%?
हो, कारण त्यांना कळलं होतं की प्रयत्न महत्वाचे आहेत. आता बघा, याला आपण आधीच्या मुद्द्यांशी जोडूया. ग्रोथ माइंडसेट थेटपणे सक्षमता म्हणजे कॉम्पिटन्स ह्या मानसिक गरजेशी पूर्तता करतो.
अच्छा, म्हणजे मी करू शकते ही भावना.
बरोबर. मी प्रयत्न करून शिकू शकतो हा विश्वासच मुलाला सक्षम असल्याची भावना देतो. त्यामुळे ग्रोथ माइंडसेट हा आंतरिक प्रेरणेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनतो.
हे तो अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण मुलांचं कौतुक कसं करतो याने एवढा फरक पडतो. पण हा फक्त मानसिक बदल आहे की यामागे अजून काही विज्ञान आहे? मेंदूमध्ये काही घडतं का?
उत्तम प्रश्न. ही केवळ मानसिक गोष्ट नाहीये. यामागे ठोस मेंदू विज्ञान आहे, न्यूरोसायन्स. आपला मेंदू आहे ना, तो सतत बदलत असतो. म्हणजे जेव्हा आपण काही नवीन शिकतो, सराव करतो, तेव्हा आपल्या मेंदूत अक्षरशः नवीन जोडण्या तयार होतात, न्यूरल कनेक्शन्स. जुन्या जोडण्या अजून मजबूत होतात.
खरंच?
हो. या प्रक्रियेला म्हणतात न्यूरोप्लास्टिसिटी, मेंदूची लवचिकता.
न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे ग्रोथ माइंडसेट हे फक्त एक चांगलं विचार नाही, तर मेंदूच्या नैसर्गिक कामावर आधारित आहे.
अगदी बरोबर. डॉक्टर मेरियन डायमंडसारख्या शास्त्रज्ञांनी हे दाखवून दिलंय की पोषक आणि आव्हानात्मक वातावरणात मेंदूची रचना बदलते. याचा अर्थ काय, तर प्रयत्नांनी आणि सरावाने आपण खरंच स्मार्ट होऊ शकतो. आपला मेंदू स्थिर नाहीये, तो स्नायूसारखा आहे. वापरला की अधिक सक्षम होतो.
मग पालकांसाठी याचा अर्थ काय? त्यांनी या न्यूरोप्लास्टिसिटीचा फायदा कसा घ्यावा?
इथेच तो प्रयत्नांच्या कौतुकाचा मुद्दा परत येतो. आठवतंय, म्युलर आणि ड्वेकच्या प्रयोगात प्रयत्नांचं कौतुक केलेल्या मुलांनी कठीण आव्हानं स्वीकारली?
हो हो.
त्याच्यामागे एक रासायनिक कारण आहे. गंमत अशी आहे की जेव्हा मुलाच्या प्रयत्नांचं कौतुक होतं, समजा तुम्ही म्हणालात, "अरे वा, तू हार मानली नाहीस, हे खूप महत्वाचं आहे," तेव्हा त्याच्या मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन स्रवतं.
डोपामाइन, हे तर ते हॅपी केमिकल म्हणतात ते ना?
हो, ते आपल्याला आनंदी वाटायला मदत करतं. पण त्याहून महत्वाचं म्हणजे डोपामाइन आपल्याला शिकण्याची आणि पुन्हा प्रयत्न करण्याची प्रेरणा देतं. ते मेंदूला सिग्नल देतं की हे वागणं फायद्याचं आहे, हे परत कर. त्यामुळं प्रयत्नांचं कौतुक केल्यानं मूल नकळतपणे अधिक प्रयत्न करायला शिकतं. या उलट फक्त हुशार आहेस म्हटल्यावर जेव्हा आव्हान येतं आणि अपयश येतं, तेव्हा मेंदूला सिग्नल मिळतो की मी हुशार नाहीये आणि मूल नाउमेद होऊ शकतं.
अरे देवा! म्हणजे आपण मुलांना काय बोलतो याने त्यांच्या मेंदूत अक्षरशः रासायनिक बदल घडतात आणि त्यांची पुढची वागणूक ठरते.
अगदी.
आता हे सगळं लक्षात घेऊन पालकांनी रोजच्या आयुष्यात नक्की काय करायला हवं? काही ठोस उपाय सांगता येतील का?
नक्कीच. या सगळ्या वैज्ञानिक माहितीवर आधारित काही व्यावहारिक गोष्टी पालक नक्कीच करू शकतात.
सांगा ना.
पहिली गोष्ट, प्रयत्नांना आणि प्रक्रियेला महत्त्व द्या. फक्त निकालाला किंवा हुशारीला नाही.
हे आत्ताच बोललो आपण.
हो, म्हणजे तू खूप मेहनत घेतलीस, तू नवीन मार्ग शोधायचा प्रयत्न केलास, हे छान आहे, तू किती एकाग्रतेने काम केलंस, अशा प्रतिक्रिया द्या.
मुलाची तुलना इतरांशी करू नका, त्याच्या स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवा.
पण समजा मूल अयशस्वी झालं तर काय बोलायचं?
अपयश ही शिकण्याची संधी आहे, हेच ग्रोथ माइंडसेटचं सार आहे, बरोबर?
हो.
तेव्हा असं म्हणायचं, ठीक आहे, हे जमलं नाही, पण यातून तू काय शिकलास? पुढच्या वेळी काय वेगळं करून बघशील? चुकांना नॉर्मल करा, त्यातून शिकण्यावर भर द्या.
हे महत्वाचं आहे. ओके, दुसरा उपाय.
मोठी ध्येय छोट्या, साध्य करण्यायोग्य टप्प्यांमध्ये विभागा, म्हणजे मायक्रो गोल्स.
Micro goals.
हो. एखादा मोठा धडा किंवा मोठा प्रोजेक्ट बघून मुलांना दडपण येऊ शकतं. त्याऐवजी ते काम छोट्या भागांमध्ये विभागा. आज फक्त दोन पानं वाचूया किंवा गणिताची पाच उदाहरणं सोडवूया. बिहेवियरल सायकॉलॉजी काय सांगते की प्रत्येक छोटा टप्पा पूर्ण झाल्यावर मेंदूला एक छोटंसं बक्षीस मिळतं, रिवॉर्ड सिग्नल. त्यामुळे पुढचा टप्पा गाठायला उत्साह येतो आणि ह्याने सक्षमता वाढते.
हे खरंय. हे तर मोठ्यांनाही लागू होतं. तिसरा उपाय काय?
तिसरं, मुलांना निवडीचा अधिकार द्या, ऑटोनॉमी सपोर्ट.
अच्छा, ती स्वायत्तेची गरज.
अगदी. जिथे शक्य आहे तिथे मुलांना छोटे छोटे निर्णय घेऊ द्या. आज संध्याकाळी आधी कोणता अभ्यास करशील, गणित की विज्ञान? निबंधासाठी कोणता विषय निवडशील? अभ्यासाची वेळ तू ठरव. यामुळे त्यांना परिस्थितीवर आपलं नियंत्रण आहे असं वाटतं, जी प्रेरणेसाठी खूप महत्वाची आहे. अर्थात याचा अर्थ त्यांना पूर्ण मोकळीक द्यायची असं नाही, पण योग्य चौकटीत निवडीची संधी द्यायची आहे.
बरोबर. आणि शेवटचा मुद्दा?
चौथा, शिकण्याची प्रक्रिया मनोरंजक बनवा. शिकणं म्हणजे नेहमी शिक्षा किंवा कंटाळवाणी गोष्ट नसावी. त्यात खेळ, कोडी, गोष्टी किंवा प्रयोग यांचा समावेश करता येईल का? काही संकल्पना चित्रातून, गाण्यातून किंवा काहीतरी मॉडेल बनवून शिकवता येतील का?
हो, बरोबर.
हल्ली गेमिफाईड लर्निंग ही कल्पना खूप वापरली जाते. म्हणजे अभ्यासालाच एखाद्या खेळाचं स्वरूप द्यायचं, गुण मिळवणं, टप्पे पार करणं वगैरे. यामुळे शिकण्यातली मजा वाढते आणि मग ती आंतरिक प्रेरणा जागृत होते.
खरंच खूप व्यवहारिक आणि विज्ञानावर आधारित उपाय आहेत हे. तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण पाहिलं की मुलांची अभ्यासातली प्रेरणा ही काही गूढ गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती वाढवता येते. त्यांच्या विचारसरणीत ग्रोथ माइंडसेट रुजवणं महत्वाचं आहे. त्यांच्या हुशारीपेक्षा प्रयत्नांचं कौतुक करणं, त्यांना स्वायत्तता देणं आणि शिकण्यात मजा आणणं, या सगळ्या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेल्या पद्धती आहेत.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
आपण आज मुलांच्या अभ्यासातील प्रेरणेबद्दल बोललो, पण हे सगळे सिद्धांत ग्रोथ माइंडसेट, स्वनिर्धारण सिद्धांत, प्रयत्नांचे महत्त्व, न्यूरोप्लास्टिसिटी हे फक्त मुलांच्या अभ्यासापुरतेच मर्यादित आहेत का?
हां, हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
की आपण मोठ्या माणसांनाही आपल्या कामात, नवीन काहीतरी शिकताना किंवा आयुष्यातल्या इतर आव्हानांना सामोरं जाताना हीच विकसनशील मानसिकता, चुकांमधून शिकण्याची तयारी, ती स्वायत्ततेची भावना आणि कामातला आनंद शोधणं हे तितकंच लागू होत नाही का?
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. कदाचित ही तत्व फक्त पालकत्वासाठी नाहीत, तर आपल्या सगळ्यांच्याच वैयक्तिक विकासासाठी तितकीच महत्वाची आहेत. आजच्या या अभ्यासपूर्ण आणि खरंच उपयुक्त चर्चेसाठी खूप धन्यवाद.
धन्यवाद.